राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत त्यांच्या चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या त्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश नेते प्रमोद गायकवाड, UN Beria, Manohar Sapate, Bharat Jadhav, Shankar Patil, Poonam Bansode यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी खरटमल म्हणाले, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीने राजीनामा द्यावा आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागावी. आमचा खरा देव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण हा देशच त्यांच्या संविधानावर चालतो, हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावे. प्रमोद गायकवाड म्हणाले, अमित शहा, तुम्ही देशाचे गृहमंत्री केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहात. तुमची वागणूक म्हणजे एका डुकरासारखी आहे, म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला त्या प्राण्याचे स्वरूप देऊन तुमचा निषेध नोंदवला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला तर आम्ही तो धरणं उपोषण करतोय आणि गेली आठवडाभर हे असं आंदोलन सगळीकडेच चालू आहे. आम्ही ज्या शब्द त्यांनी वापरले त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं, कारण त्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव म्हणा किंवा न सांगा. शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं. त्यांना मग बोंबलून सांगायची पाळी झाली आहे. अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची माझी
देव कोणाला मानायचं?
देव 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 देवाच्या ठिकाणी असताना बाबासाहेब आंबेडकर, मला सांगा की संविधान जे सुरू झाला, देश चालला आहे, कशाच्या जीवावर चाललेला आहे? नाही तर तुमच्या अराजकता मांडली असती सगळी, तुमच्याकडे तालिबान आले असते, तुमच्याकडे सगळं मिलिटरी घुसली असती, तुमच्या घराघरात माणसं. आज मला सांगा अफगाणिस्तानची स्थिती काय आहे? अशी स्थिती जर झाली असती तर तुमचा देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा, इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, म्हणून ते देव आहे.
भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरातमधला तडीपार आहे. तो 2.5 वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे. त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत. म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे. सुवराचं तोंड लावून आम्ही त्याच्या प्रतिमाचे निषेध करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.